विश्वनिर्मिती पूर्वीची स्थिती, महायोग्याची लक्षणे व मूर्खाची लक्षणे हेही कवीने सांगितले आहे. मंडळी, परब्रह्माचे वर्णन करताना कवी संतुकदास उर्फ संतुदास यांनी असे म्हटले आहे की, नाही खोल ना उथळ, नाही दाट ना पातळ, नाही ठेंगणे विक्राळ परब्रह्म ते. नाही रोड ना ठोसर, नाही कृष्ण ना ते गौर, नाही पार ना अपार ऐसे जाणीजे. त्याच्या प्राप्तीसाठी मी तू पण हे गळाले, अहं कर्तृत्व पळाले, अशी स्थिती प्राप्त व्हायला हवी. मग सद्गुरु कृपेने ते सहज साधले मजलाजी. मंडळी, या बाडातील संतुकदासांच्या 12 अभंगांपैकी 3 योग प्रक्रियेची माहिती देणारे व इतर गुरुकृपेची महती सांगणारे आहेत. ह्याचे एक पदही बाडात नाही.